देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्राचं राजकारण नासवलं अशी टीका संजय राऊत यांनी केली. खरं तर संजय राऊत संपादक आहेत, राज्यसभेवर तीस वर्षांपासून खासदार आहेत. मराठी माणसांच्या नावानं ते राजकारण करतात, पण त्यांची मराठी भाषेची समज इतकी कमी आहे का असा प्रश्न मला पडतोय. कारण देवेंद्रजींनी पाच वर्ष मुख्यमंत्री असताना आणि गेली दोन वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून जे कार्य केलं त्याला नासवलं नाही तर वसवलं म्हणतात. त्यांनी महाराष्ट्राची घडी वसवली. संजू भाऊ, देवेंद्रजींनी राजकारण नासवलंच असेल तर ते तुमचं स्वार्थी राजकारण नासवलंय. देवेंद्रजींनी राजकारण नासवलंच असेल तर कोविडच्या काळात प्रेतावरच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांचं राजकारण नासवलंय. देवेंद्रजींनी राजकारण नासवलंच असेल तर घरात बसून महाराष्ट्राचं नुकसान करणाऱ्यांचं राजकारण नासवलंय. देवेंद्रजींनी राजकारण नासवलंच असेल तर पंचवीस वर्ष मुंबईत सत्ता उपभोगून मुंबईतील मराठी माणसाला हद्दपार करणाऱ्यांचं राजकारण नासवलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजींनी राजकारण नासवलंच असेल तर मुंबईतील मराठी माणसांची पत्राचाळीतली घरं गिळंकृत करून स्वतःचं घर भरणाऱ्या संजय राऊत यांचं राजकारण नासवलंय. संजू भाऊ, देवेंद्रजींनी मुंबईची मेट्रो नासवली नाही तर वसवली. वर्षानुवर्ष कोंडी आणि लोकलच्या डब्यात गुदमरणाऱ्या मुंबईकरांसाठी मेट्रो वसवली. देवेंद्रजींनी अटल सेतू नासवला नाही तर दिल्लीतून परवानगी आणून गेली पंच्याहत्तर वर्ष रखडलेला प्रकल्प पूर्ण केला आणि अटल सेतू वसवला. देवेंद्रजींनी समृद्धी महामार्ग नासवला नाही तर पाच वर्षात काम पूर्ण करून महाराष्ट्राची भाग्यरेषा वसवली. देवेंद्रजींनी मराठा आरक्षण नासवलं नाही तर सत्तर वर्षात एकाही मराठी नेत्याला जे जमलं नाही ते मराठा आरक्षण देऊन समाजाला वसवलं. देवेंद्रजींनी खोट्या अस्मितेच्या नावावर मराठी तरुणांच्या हाती दगडं देऊन त्यांना नासवलं नाही तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक लाख मराठा उद्योजक पायावर उभे केले आणि त्यांना वसवलं. संजू भाऊ, नासवलं आणि वसवलं यातला फरक तुम्हाला कळणार नाही. संजू भाऊ, तुम्हाला एकच सांगायचंय, अच्छा बनना और अच्छा होने में बहुत फर्क है. अच्छा बनना और अच्छा होने में बहुत फर्क है जनाब संजू बाबू. तुम्हारे जैसे लोग अच्छा बनने के लिए ना जाने कितने अच्छे लोगों की जिंदगी से खेल जाते हैं और जो देवेंद्र जी जैसे अच्छे होते हैं वह हजार जिंदगी की जिंदगी बना देते हैं, वह हजार जिंदगी की जिंदगी बना देते हैं. खूप खूप धन्यवाद.